मित्रांनो, मी चेतन आहिरे. आपण आलेलो आहे आज बागलाण तालुक्यातील अजमेर सौंदाणा गाव. अजमेर सौंदाणा गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असणारे कमापीर या डोंगरावर असणारे पीरबाबाचं मंदिर, ते आपण तिथं दर्शनासाठी जातोय. तर चला मग आपण दर्शन करू. नमस्कार मित्रांनो, आपण अर्धा पा टप्पा पार केलेला आहे. खूप उंच आहे आणि थोडं सोपं पण आहे, त्यांना काही आवड विशेष अवघड नाही आहे. आता आपण जाणार आहोत पीर बाबाकडे. थोडं राहिलं आहे आपलं चढणं, आता थोडं राहिलं आहे. डोंगर खूप सुंदर दिसतोय, सगळं हिरवगार दिसतंय, खूप छान वाटतंय, खूप छान, खूप मजा वाटते. आणि आपण आता दर्शनासाठी जाऊ थोडीफार वरती.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
मित्रांनो, आपल्याला एक गुफा लागलेली आहे. त्या गुफेमध्ये मस्त दिसते गुफा, पण पूजेचे साहित्य वगैरे पडलेले आहे. चला पुढे जाऊया आपण.
राकट देशा, कणखर देशा, राकट देशा, कणखर देशा.
मित्रांनो, आपण आता माथ्यावर पोचलोय. पीरबाबाचं मंदिर दिसतंय. आता आपण इथला बाकीचा नजाराही दाखव दाखवतो तुम्हाला. इकडे करगाव, इकडे सटाणा, इकडे नामपूर दिसतोय आणि इकडे बामणगाव, तो अजमेरा किल्ला एकदम फर्स्ट दिसतोय.
नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा,
इकडे सा साल्हेर किल्ला, मुल्हेर किल्ला, गोरख किल्ला, एकदम सुशोभित असा नजारा दिसतोय. मस्त सुंदर वाटतं, वातावरण एकदम सुंदर आहे. इकडं धुकं पण खूप आहे. मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. मंदिराजवळ काही सूचना पण लिहिलेल्या आहेत, सूचना आपण वाचू शकतो. नंतर या बाबांचं नाव आहे हजरत कामपीर बाबा. तर हे मंदिर खूप खुसखुशीत असं सुंदर बांधलेलं आहे आणि खूप म्हणजे दगडामध्ये अशी निर्मिती केलेली आहे मंदिराची. खूप सुंदर वाटते, दरवाजा खूप सुंदर आहे, छोटी एंट्री आहे. तर चला आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया.
वैभवासी वैराग्यासी, वैभवासी वैराग्यासी.
मंदिर एकदम सुंदर बनवलेलं आहे, खूप मस्त वाटतं. लाईटची सोय सुविधा एकदम मस्त केलेली आहे. लाईटची सोय सुविधा एकदम मस्त वगैरे एकदम सुंदर मंदिर दिसतंय. आणि एकदा नक्की दर्शन घ्या मंदिराचं, नक्की या आणि एकदा दर्शन घ्या, आमच्या बाबाचं दर्शन घ्या.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
चला चेतन आहे रे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्याबरोबर आलेला आहे राहुल शेवाळे, माझा मित्र.
नमस्कार.
तर आपण या पीर बाबाचं दर्शन घेतलं आहे, हे सगळं बघितलं आपण नजारा वगैरे. तर आप तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि घंटी जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. Thank you.